रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत शहरातील दादा पाटील महाविद्यालय असेल आणि महात्मा गांधी ज्युनियर कॉलेज असेल, या दोन्ही ज्युनियर कॉलेजेसमध्ये 11वीच्या प्रवेशासाठी चढाओढ होणं ही खरं तर कर्जतकरांच्या दृष्टीनं चांगलीच बाब आहे. परंतु ही बाब गेली 25 वर्षापासून आम्ही कर्जतमध्ये 20 वर्षापासून, किमान 20 ते 25 वर्षापासून पाहतोय. परंतु जी परिस्थिती या 2 ते 3 वर्षात सुरू झाली अशी परिस्थिती कधीच नव्हती. याला कारण कोण आहे हे लोकांनी पाहिलं पाहिजे. पूर्वी अनुदानित तुकड्या दोन्ही महात्मा गांधी ज्युनियर कॉलेजकडे असेल, दादा पाटील महाविद्यालयाकडे असेल, अनुदानित तुकड्या फक्त चालवल्या जायच्या. त्यावेळी महाविद्यालयाचा दर्जा उत्तम राहावा म्हणून या ठिकाणी मेरिट लावण्याची पद्धत त्यावेळेसपासून सुरू झाली. मेरिट लावल्यानंतर मेरिटच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिल्यानंतर अनेक कर्जत शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अशी मुलं आहेत की ज्यांना चांगल्या पद्धतीचे मार्क असतात, परंतु त्या मेरिटमध्ये ते बसत नाहीत. मग 82 असतील, 83 असतील, 84% असतील, 80च्या पुढचे विद्यार्थी असतील, काही 70च्या पुढचे विद्यार्थी असतील आणि या पाल्यांना तिथं प्रवेश न मिळाल्यामुळं प्रत्येक पालकाची अशी परिस्थिती नाही की त्यांनी बाहेर आपला पाल्याला शिक्षणासाठी पाठवू शकेल. मुलींच्या बाबतीत तर अनेकदा पालक असा निर्णय घेतात की जर इथं प्रवेश होत नसेल, तिला जर बारामती पुण्यासारख्या ठिकाणी पाठवण्याची आणि 11वी 12वीच्या प्रवेशासाठीच जर इतक्या बाहेर पाठवण्याची वेळ येत असेल तर ती पालकांची परिस्थिती नसल्यामुळे ते पाल्याचं शिक्षण थांबवून टाकतात. हा निर्णय ज्यावेळी झाला यावर मार्ग काढायचा म्हणून त्यावेळी कर्जतकर अनेक कर्जतचे नागरिक उपस्थित होते, कर्जतचे कार्यकर्ते उपस्थित होते, रयत शिक्षण संस्थेचे तत्कालीन प्राचार्य दोन्ही महाविद्यालयाचे उपस्थित होते. मग विनाअनुदानित तुकड्या चालवण्यावर निर्णय आला. विनाअनुदानित तुकड्या चालवण्यासाठी जो काही खर्च येणार आहे तो सर्वांनी बेअर करायचा, त्याच्यामध्ये सर्वांनी भाग घ्यायचा, पालकांनाही तो खर्च आपण करण्यासाठी त्या ठिकाणी भाग पाडायचं असं सर्वानुमते ठरलं. आणि मग विनाअनुदानित तुकड्या चालू झाल्या. विनाअनुदानित तुकड्या चालू झाल्यानंतर या ठिकाणी विनाअनुदानितमध्ये आपल्या अनेक पाल्यांचं त्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायला लागले. त्यामुळे मनासारख्या कॉलेजमध्ये त्यांना शिक्षण घेता येऊ लागलं. जरी 2-5 हजार रुपये त्यासाठी खर्च येत असला तरी तो करण्याची पालकांनी सहमती दर्शवली. मात्र गेली 2-3 वर्षापूर्वीची परिस्थिती अशी होती की त्यामध्ये त्या पाल्यांना कोणाला घ्यायचं कोणाला नाही, याला ठेवायचं कितीपर्यंत साधारण मेरिट ठेवायचं, 65पर्यंत ठेवायचं, 60पर्यंत ठेवायचं, कारण विनाअनुदानितची एक तुकडी केली, एक नंतर दोन केल्या, त्यात एक कमी पडायला लागली म्हणून दुसरी केली. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यावेळी ज्युनियर कॉलेज इतर उपलब्ध नव्हते शहरामध्ये. आता ज्युनियर कॉलेज इतर उपलब्ध झालेले आहेत, परंतु हे होऊन सुद्धा पालकांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पाल्यांना घेताना रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे मेंबर असतील, रयत शिक्षण संस्थेच्या तुमच्या स्थानिक स्कूल कमिटीचे मेंबर असतील, बॉडी मेंबर जे जे आहेत त्यांच्याही शिफारसींना प्राधान्य दिलं जायचं. आणि नागरिक म्हणून इतर कार्यकर्त्यांना की ज्यांनी या रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयासाठी, महात्मा गांधी विद्यालयासाठी गेले अनेक वर्षापासून योगदान दिलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून असेल, इमारतींच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून, गावची ग्रामपंचायत नगरपंचायत असल्याच्या काळापासून या शाळा कॉलेजेसला चालण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज पडेल त्या त्या प्रसंगामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे अशा सगळ्या लोकांना त्या ठिकाणी सामावून घेतलं जायचं. अशी पद्धत इथून मागच्या काळामध्ये या महाविद्यालयामध्ये होती. 50% तुम्ही मॅनेजिंग काउन्सिल मेंबरचं ऐकलं तरी 50% तुम्ही गावातले इतर पदाधिकारी असतील, स्थानिक तालुक्याचे पदाधिकारी असतील, पंचायत समिती जिल्हा परिषद असतील, गावच्या ग्रामपंचायतचे नगरपंचायतचे पदाधिकारी असतील, गावचे अनेक कार्यकर्ते असतील की जे या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या शाळा कॉलेजच्या प्रगतीमध्ये पहिल्यापासून या ठिकाणी पिढ्यानपार सहभाग असणाऱ्या आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना देखील त्या ठिकाणी सामावून घेतलं जात होतं. या ठिकाणी अडचण असणाऱ्या पाल्याच्या बाबतीत इथं याला ॲडमिशन घेतलं पाहिजे, त्याची घरची परिस्थिती कौटुंबिक परिस्थिती नाही आहे, त्यामुळे तो बाहेर शिक्षणासाठी जाऊ देत नाही, जाऊ शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य, दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या ठिकाणी तशा पाल्यांना प्रवेश दिला जात होता. परंतु दुर्दैवी बाब आहे, जेव्हापासून रोहित पवार या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून आले, या ठिकाणी रोहित पवारांच्या शिफारशीशिवाय कोणाचं ॲडमिशन करायचं नाही ही पद्धत आणि मोनोपॉली तिथं सुरू झाली. इतकी दुर्दैवी पद्धत कधी नव्हती, सगळ्यांना विचारात घेतलं जात होतं. मला असा प्रश्न विचारायचा आहे या महाविद्यालयाच्या प्राचार्यांना आणि सोबतच आमदारांना सुद्धा, रोहित पवारांना, की या ठिकाणी या तालुक्यामध्ये हे कॉलेजेस गेली 30-40 वर्षापासून हे शाळा कॉलेजेस या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहेत. याचा आमच्यासारख्या या तालुक्यातल्या अनेक नागरिकांनी, अनेक लोकांनी पिढ्यानं पार या ठिकाणी योगदान दिलंय. दादा पाटलांनी हे सामान्य माणसासाठी, खेड्यापाड्यातल्या गरीब मुलांसाठी हे कॉलेज काढले. दादा पाटील महाविद्यालय असेल, महात्मा गांधी विद्यालय असेल, इथल्या स्थानिक लोकांना इथंच शिक्षण मिळालं पाहिजे हा त्यांचा हेतू होता. जर प्रत्येकालाच पुण्या मुंबईत जाऊन शिकता येत असतं तर साताऱ्यातच एका ठिकाणी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली असती आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकाला तिथं बोलवलं असतं विद्यार्थ्याला. प्रत्येक गावोगावी जाऊन ही शाखा का काढली? कर्जत तालुक्यामध्ये शिंदेसारख्या ठिकाणी महाविद्यालय हायस्कूल काढले, या ठिकाणी कुंबळीसारख्या ठिकाणी हायस्कूल काढले, या ठिकाणी राशीनसारख्या ठिकाणी हायस्कूल काढले, टाकळीसारख्या ठिकाणी हायस्कूल काढले, अनेक ठिकाणी तालुक्यामध्ये का काढलं? ज्या त्या भागामध्ये ज्या त्या विद्यार्थ्यांना तिथल्या परिसरामध्ये जवळच्या जवळ या ठिकाणी शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी, शेतकऱ्याच्या, गोरगरिबाच्या, बहुजनांच्या मुलांना या ठिकाणी जवळ शिक्षण आणि कमी खर्चात उपलब्ध व्हावं यासाठी ही सोय केली आहे. तुमच्या कुठल्या पक्षाच्या, एकट्या पक्षाच्या वाढीसाठी, पक्षाच्या प्रगतीसाठी काढलेलं महाविद्यालय नाही आहे, काढलेलं कॉलेज नाही आहे. ज्या विद्यार्थी आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याकडे आला आणि आम्ही त्याची शिफारस केली की या विद्यार्थ्याला आपण त्या ठिकाणी प्रवेश द्यावा, या विद्यार्थ्याची कौटुंबिक परिस्थिती नाही आहे, तर त्याला विद्यार्थ्याला सांगितलं तर तू मेरिटमध्ये बसत नाही. तोच विद्यार्थी उठून रोहित पवारांकडे गेला आणि रोहित पवारांचा फोन किंवा चिठ्ठी त्या ठिकाणी आली तर एक मिनिटात त्याला प्रवेश दिला जातो. हा प्रकार का? इथून मागेही रोहित पवार आमदार होण्याच्या अगोदर राजेंद्र फाळके मॅनेजिंग काउन्सिलर होते, या ठिकाणी बापूसाहेब, कैलासवासी बापूसाहेब देशमुख होते, राजेंद्र काका निंबाळकर या ठिकाणी स्थानिक बॉडीत काम करत होते. या लोकांच्या शिफारसी सुद्धा ऐकल्या जायच्या, परंतु 50% त्यांचं ऐकलं, 50% स्थानिक लोकांचं, पालकांचं, कार्यकर्त्यांचं ऐकलं जायचं की ज्या गावामध्ये ते कॉलेज किंवा शाळा चालवली जाते, ते हायस्कूल चालवलं जाते, तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ते का चालवलं जायचं. बॅलन्स ठेवण्याचं काम या ठिकाणी त्या ठिकाणी ते प्राचार्य करत होते. परंतु इतक्या पद्धतीनं एक कल्ली वागणारे या दोन्ही महाविद्यालयामध्ये प्रशासक इथून मागं कधी आले नव्हते.
ही पद्धत जर रोहित पवारांनी या ठिकाणी चालू केली, तर रोहित पवार साहेबांना माझं सांगणं आहे की आपण या तालुक्यामध्ये गेली 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी आला आहात, याच्या अगोदर आलेले नाही आहेत. आपलं काही शून्य योगदान आहे या महाविद्यालयांसाठी, या महात्मा गांधी विद्यालयासाठी, दादा पाटील महाविद्यालयासाठी किंवा शाळेतल्या तालुक्यातल्या सगळ्या हायस्कूलसाठी, रयत शिक्षण संस्थेच्या आपलं कुठलंही योगदान नाही. या तालुक्यातल्या नागरिकांनी, या तालुक्यातल्या ग्रामस्थांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये 10-10 रुपयापासून वर्गणी दिली आहे. या ठिकाणी कुणी पायलीभर ज्वारी दिली आहे, कुणी गहू दिले, तेव्हा ही शाळा महाविद्यालय उभी राहिली आहेत. आपलं शून्य योगदान आहे यासाठी. आणि आपण जर या ठिकाणी तालुक्यातल्या लोकांना या पद्धतीने वागणूक देणार असाल तर ही चुकीची पद्धत आहे. ही पद्धत बिलकुल इथं चालू देणार नाही, चालू दिली जाणार नाही. इथून मी आजच या दोन्ही प्राचार्यांना या बातमीच्या माध्यमातून सांगतोय की या ठिकाणी या तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिक पाल्याच्या पालकाच्या पाल्याला या ठिकाणी शिकण्याचा अधिकार आहे आणि तो तुमच्या त्या शाळेत जर प्रवेश घेऊ इच्छित असेल त्याला प्रवेश आपण दिला पाहिजे. हा, त्याचे मार्क कमी असतील, तुमच्या मेरिटच्या अति कमी तो येत असेल, तुम्ही 56% वेळा प्रवेश देता आणि 72 वेळाला नाकारता. ही कुठली पद्धत आहे? माझ्यासोबत आता इथं पाल्य बसलेले आहेत, अनेक पालक इथं मला दररोज भेटतात. ही कुठली पद्धत? तुम्ही लावा मेरिट, परंतु मग सगळ्यांसाठी सारखा नियम ठेवा ना. निश्चितपणे गुणवत्ता टिकवण्यासाठी मेरिट लावलं पाहिजे, आम्हालाही कळतं. आम्ही सगळे त्याच शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी आहोत. आमच्या आमच्या पालकांपासून त्या शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी आहोत सगळेजण. आमच्या 3-3 पिढ्या तिथे शिकल्या, 2-2 पिढ्या. परंतु ही पद्धत नव्हती. तुम्ही मेरिट जरूर लावा, परंतु सर्वांना सारखा नियम लावा. जर तुम्ही बायस वागण्याचा प्रयत्न केला, इन्क्लाइन वागण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम गंभीर होतील. पालकांसहित नागरिकांसहित या ठिकाणी आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये येऊन दादा पाटील महात्मा गांधी विद्यालय दोन्ही शाळेसला कुलप टोकू. ND Patil रयतचे अध्यक्ष होते तेव्हापासून सगळ्यांना ही परिस्थिती माहिती आहे. कर्जत अन्याय सहन करून घेत नाही. रोहित पवार साहेब, तुम्हाला इतिहास माहीत नाही. महात्मा गांधी दादा पाटीलच्या बाबतीत पूर्वीही आंदोलन झालेले आहेत, शाळा कॉलेजेस बंद झालेले आहेत, साताऱ्यापर्यंत आमची लोक गेलेली आहेत, कैलासवासी रामभाऊ दांडेंनी संघर्ष केलेला आहे, अनेक लोकांनी या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संघर्ष केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी सगळेजण त्या प्रक्रियेमध्ये पूर्वीपासून आहोत. या ठिकाणी जर आपण आपली खाजगी मालमत्ता सांभाळली तर मग आपण काय एवढंच आपल्याला शिक्षण देण्याची हौस आहे. बारामतीला एवढे शाळा कॉलेज झाले, 4 वर्षात एक शाळा कॉलेज आपल्या इथं काढून तुम्ही कुणाला मोफत प्रवेश देण्याचा प्रयत्न केला का? जे रयत शिक्षण संस्थेची शाळा महाविद्यालय आमची इथं आहेत त्या शाळा महाविद्यालयांना हे लोकांसाठी द्यावा, या परिसराचे आहेत, या परिसरासाठी ते उभारले गेलेले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांनी, कर्मवीर दादा पाटलांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी योगदान दिलेलं आहे ते यासाठी दिलेलं आहे की माझ्या भागातल्या, माझ्या परिसरातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, बहुजनाच्या, गोरगरिबाच्या मुलाला तिथं प्रवेश मिळाला पाहिजे. हा प्रकार आजच्या आज बंद करा आणि प्रत्येक या ठिकाणी स्थानिकांच्या शिफारशींना देखील महत्त्व मिळालं पाहिजे. त्यांच्या पद्धतीनं देखील ॲडमिशन प्रक्रियेत त्यांना सामावून घेतलं गेलं पाहिजे. जर घेतलं गेलं नाही, कार्यकर्त्यांसहित, पालकांसहित, विद्यार्थ्यांसहित तिथं येऊन आम्ही तिथं कुलप ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवावं.